Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठी पत्रकारितेची पायाभरणी करणारे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त 6 जानेवारी रोजी पाचोरा पोलीस स्टेशनचे सिंघम म्हणून ओळख असलेले पोलीस निरीक्षक अशोकजी पवार व पाचोरा शहरातील उत्कृष्ट नावाजलेली बँकपैकी पाचोरा पीपल्स बँक लिमिटेड यांच्याकडून पत्रकारिता क्षेत्रात अहोरात्र काम करून खऱ्या आणि पारदर्शी बातम्या लिखाण करून सत्यतेला वाचा फोडायचे काम वेळोवेळी करत असतात. त्याबद्दल कामाची पावती म्हणून दैनिक माझा मराठवाड्याचे भडगाव पाचोरा तालुक्याचे वार्ताहर श्री चेतन सुनीता कैलास महाजन यांचे पत्रकार दिनाच्या निमित्ताने जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी पाचोरा पोलीस स्टेशनचे धडाकेबाज सिंघम म्हणून ओळख असलेल्या पोलीस निरीक्षक अशोकजी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाने, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी, बँकेचे संचालक अविनाश भालेराव तसेच बँकेचे CA Prashant Agarwal, राज्य पत्रकार संघटनेचे विभागीय अध्यक्ष पत्रकार किशोर भाऊ राय साकडा, पत्रकार अबरार मिर्झा, राजेंद्र खैरनार, आबा येवले, प्रल्हाद पवार, भुवनेश दुसाने, शांताराम चौधरी सर, दिलीप पाटील, गोपाल भोई यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.